चमकोगिरी करण्याच्या नादामध्ये आपला किती मोठा पचका होऊ शकतो, आपला किती हसू होऊ शकतं, याचा एक उत्तम अनुभव काल शिंदे गटाला आलाय. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हा व्हिडिओ भयानक असा व्हायरल झाला. एव्हाना ही बातमी, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला सुद्धा असेल. आता झालंय असं की राज्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातला, त्यामध्ये खास करून Eknath Shinde आणि त्यांचा जो गट आहे त्या गटातले जे काय त्यांचे चमचे वगैरे आहेत हाताखालचे, त्यांनी मदतीच्या नावाखाली जी चमकोगिरी केली, जी चमकोगिरी करण्याचा प्रयत्न केला, तोच प्रयत्न करत असताना तो त्यांच्या किती भयानक अंगलट आलाय. आणि असाच व्हिडिओ शूट करून तो सोशल मीडियामध्ये टाकणं आणि त्यातून आपण किती मोठं दानधर्म करतो हे दाखवण्याच्या नादात काल Eknath Shinde गटाचा भयानक असा त्या ठिकाणी पचका झाला. त्याचं झालं असं की सोलापूरमध्ये Eknath Shinde यांच्या महिला आणि अतिशय आक्रमक नेत्या ज्या उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर फक्त टीकाच करत नाहीत बरं, तर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. आणि त्या महिला नेत्यांचं नाव आहे माझ्या माहितीप्रमाणे Jotye Waghmare. हा चेहरा तुम्ही पाहिला सुद्धा असेल. त्यांनी काय केलं की काल ते सोलापूरच्या दौऱ्यावर होते. अर्थात ते त्यांचा फारसा काही संबंध नाही, ते खासदार नाहीयेत किंवा ते आमदार किंवा मंत्री सुद्धा नाहीयेत, पण आता शिंदे गटाच्या प्रवक्त्या आहेत म्हटल्यानंतर चमकोगिरी तर करावीच लागेल. त्या ठिकाणी आल्या आणि काही लोकांनी त्यांना गराडा घातला. मग या मॅडमनं लगेच फाटकन फोन काढला आणि तिथून सोलापूरचे आयुक्त कलेक्टर त्यांना फोन लावला. आणि मग फोन लावणं वगैरे आपण समजू शकतो, पण लगेच तो आपण फोन लावतोय आणि फोनवर कसं बोलतोय हे शूट देखील त्यांनी करायला लावलं. त्याचा व्हिडिओ तो मीडियामध्ये आला आणि ते बोलत असताना कलेक्टर यांना आपल्या रुबाबात, आता एक गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे, कलेक्टर म्हणजे संजय राऊत आहेत का, कलेक्टर म्हणजे कोणी राजकारणी आहेत का, कलेक्टर म्हणजे काय आदित्य ठाकरे यांच्यावर तुम्ही ज्या खालच्या पातळीवर जाऊन बोलता तसं ते काय राजकारणी आहेत का. त्या कलेक्टरला फोन लावल्यानंतर त्यांनी धाड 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 जी फायरिंग सुरू केली, त्यांना जे सांगायला गेल्या या ज्योतिताई वाघमारे की तुमची मदत येत नाही, तुमच्या किट येत नाहीत, तुम्ही 200-300 किट काय वाटताय, हजारो लोक आहेत. त्या कलेक्टर याने एका वाक्यामध्ये त्यांचं तोंड अक्षरशः बंद केलं आणि शेवटी सरते शेवटी कलेक्टर हे थांबतच नाहीत हे लक्षात आल्यानंतर ओके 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 करत त्यांना फोन त्याच्या महिला नेत्या आहेत त्यांनी कट करून त्या निघून गेला. कारण कलेक्टर यांनी अतिशय भयानक असं, त्याला आपण गावरान भाषेत करपट असं उत्तर दिलंय. त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलंय की एकतर तुमचं राजकारण बंद करा आणि तुम्ही मदत मदत म्हणताय, आम्हाला सरकारकडून वरून शासनाकडून जी काय मदत येते ती मदत प्रशासनाचं वाटायचं काम असतं आणि त्यामध्ये तुम्ही राजकारण कशाला करताय. तुम्हाला जर समोर लोक दिसत असतील, आजूबाजूला लोक दिसत असतील आणि त्यांना मदतीची जर गरज असेल तर तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत आणून द्या ना.
तुम्ही तुमचं राजकारण कशाला करता? म्हणजे राजकारण करायचं, व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ पोस्ट करायचे आणि सरकार देखील त्यांचंच आहे, त्यामुळं तुम्ही काय राजकारण करू नका. आणि तुम्ही मला बोलता, तुम्ही कलेक्टरला बोलताय, मला वरून शासनाचे आदेश आले, त्यामुळं मदत कुठं पोचवायची आणि कुठं नाही पोचवायची हे तुम्ही मला नाही सांगायचं. अशा प्रकारे कलेक्टर यांनी झापल्यानंतर हो साहेब, नाही साहेब, आम्ही मदत करतच आहोत की, तर त्यावर कलेक्टर यांनी त्यांना विचारलं की किती किट आणल्या तुम्ही अन्नाच्या? त्यांनी सांगितलं की आम्ही 200 आणल्यात. आणि याच्यापूर्वी तुम्ही काय सांगत होतात की 3000 लोक आहेत आणि 200 किट शासनाकडून आल्यात, मग तुम्हाला हे माहिती नव्हतं का की इथे 2-3 हजार लोक आहेत आणि तुम्ही येताना 200 किट घेऊन काय आलात? 200 किट तुम्ही 3000 लोकांना कसं काय वाटणार? असं बोलल्याबरोबर त्या मॅडमचं मात्र बोलती बंद झाले. पण आम्ही तर करतो आहोत, पक्षामार्फत तर करतच आहोत, मग तुमची जबाबदारी आहे. तुमची म्हणजे कोणाची? सरकारची. सरकार कोणाचं आहे? शिंदे आणि फडणवीस यांचं. त्यामुळं आपल्याच पक्षाचे वाभाडे मीडियासमोर त्यांनी अक्षरशः चव्हाट्यावर आणलेत. आणि त्यामुळं तुम्ही कलेक्टरला बोलताय, मला बोलण्यापेक्षा मी जे बोलतोय ते तुम्ही ऐकून घ्या. मला इकडं माढा वगैरे इकडं मदत पोहोचवायला सांगितले ती आम्ही पोहोचवू, बाकीच्या ठिकाणी कशी मदत पोहोचवायची हे आम्ही शासनाच्या आदेशानुसार पोहोचवू. त्यामुळं आपला पचका होतो हे लक्षात आल्याबरोबर त्या वाघमारे मॅडम यांनी होय ओके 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 करत त्यांनी झपकन फोन बंद केला आणि त्या निघून गेल्या. मूळ मुद्दा असा आहे ना की तो व्हिडिओ वगैरे तुमच्यापर्यंत आलाच असेल, नसेल आला तर एक अर्धा एक मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला देखील मिळणार आहे. पण मुद्दा असा आहे ना की सतत चमकोगिरी करण्याची ज्यावेळेस सवय लागून जाते ना, राजकारणी माणसावर आपण धडाधड बोलत असतो, मात्र एखादा अधिकारी जर का असा कडक भेटला तर आपला कसा काय पचका होऊ शकतो. आणि चमकोगिरीची आस सतत लागल्यानंतर ते आपल्या अंगलट कसं काय येतं हे शिंदे गट याला पहिल्यांदा त्या ठिकाणी अनुभव आला आणि त्यामुळं झपकन आपला फोन ठेवून व्हिडिओ बंद करून त्यांना निघून जावं लागलं. त्यामुळं दररोज उठून ठाकरे कुटुंबाला शिव्या घालायच्या ती सवय प्रशासनातील अधिकाऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी जुरव बसवण्याचा एक प्रयत्न केला, मात्र त्यात आमदार नव्हत्या, खासदार नव्हत्या, त्यामुळं कलेक्टर यांनी त्यांची शाळा घेतली आणि शेवटी त्यांना तिथून काढता पाय घ्यावा लागला. बाकी या विश्लेषणावर तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.